yawal तालुक्यातील न्हावी या गावाजवळ असलेल्या तळेगाव येथे तळेगाव बॉईज या तरुणांच्या ग्रुपकडून बकरीद ईद अर्थात ईद उल अजहाच्या निमित्ताने न्हावी ग्रामपंचायतच्या सफाई कामगारांचा सन्मान करण्यात आला. तसेच त्यांना साड्या आणि पुरुषांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तरुणांनी राबवलेल्या या उपक्रमामुळे सफाई कामगार भारावून गेले होते. हा कार्यक्रम शनिवार दिनांक सात जून रोजी दुपारी तीन वाजता संपन्न झाला.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
न्हावी तळेगाव, तालुका yawal या गावात शनिवारी बकरीद ईद अर्थात ईद उल अजहा या निमित्ताने तळेगाव बॉईज या ग्रुपच्या वतीने एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ग्रामपंचायत न्हावी येथील महिला आणि पुरुष सफाई कामगारांचा सन्मान करण्यात आला. शाल, पुष्पगुच्छ आणि महिलांना साड्या देऊन गौरव करण्यात आला. सोबतच कोरोना काळामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या डॉक्टरांचा, यात डॉक्टर फिरोज मनसूर आणि डॉक्टर अकिल मुल्ला यांचा देखील सन्मान या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये ग्रामविकास अधिकारी सुनील चौधरी, लोकनियुक्त सरपंच देवेंद्र चोपडे, माजी उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य नदीम पिंजारी, ग्रामपंचायत सदस्य जावेद तळवी, इस्माईल तळवीसह मान्यवरांची उपस्थिती होती. तरुणांच्या या उपक्रमास पाहून सफाई कामगार हे भारावून गेले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मुनाफ तळवी सर, उस्मान तळवी सर, शकील मुल्ला, नबाब तळवी, खलील तळवी, इसाक मोमीन, महमूद मन्यार, फिरोज तळवी, लुकमान तळवी, हाफिज खान, हसन तळवी, हुसेन तळवी, युसुफ मन्यार, दाऊद तळवी, विनोद मंडवाले, प्रकाश चौहानसह तळेगाव बॉईज ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
का कलम खोल रहा है, हजारों मुसव्विर का कलम खोल रहा है, तस्वीर तेरी चुप है तो फन बोल रहा है, तस्वीर तेरी चुप है तो फन बोल रहा है. हमारे इसाक मोमिन साहब से गुजारिश करूंगा मैं ये यहाँ पर आए और उनको गुल और ये एक रुमाल पेश है. ड्रेसात असतो त्यांच्या, मी सांगितलं त्यांच्या कामाच्या प्रती ते एकनिष्ठ आहेत. आपल्या कामाच्या प्रती एकनिष्ठ व सदैव तत्पर असतात आमचे महेश दादा. आणि सदैव त्यांना मी बघले तर युनिफॉर्म मध्येच असतात ते. त्यांना खूप खूप त्यांचे धन्यवाद आणि त्यांच्या पुढे वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा. उसके बाद हमारे जो कर्मचारी हैं आगे, कैलाश धर्मा निहाड़ यहाँ पर आए मौजूद, उनसे गुजारिश करें यहाँ पर आएंगे और इकबाल शाह से गुजारिश करूंगा कि एक रुमाल और एक गुलाब पेश करें उनके लिए। एक बात बहुत हाँ सुनी थी मैंने कि जब कचरे की गाड़ी आई थी तो बच्चा कह रहा था कि पापा पापा देखो कचरे वाले आ गए, पापा पापा देखो कचरे वाले आ गए. तो मैंने कहा कि बेटा वो कचरे वाले नहीं, वो सफाई वाले. कचरे वाले तो हम हैं, कचरे वाले कौन है? हम हैं. वो सफाई वाले, वही वो सफाई रखते हैं जिससे कि हमें डेंगू, मलेरिया, टाइफाइड और ऐसी जिंदगी जान लेने वाली बीमारियों से हमें बचाते हैं. वही लोग हैं जो हमारी गंदगी को उठाते हैं, वही लोग हैं जो हमारे स्वास्थ्य के लिए हमारी उनकी जान की परवाह ना करते हुए वो बड़े ही मुश्किल से, चाहे बारिश हो, सर्दी हो, गर्मी हो, वो हमेशा आगे रहते हैं. लेकिन उन्हें कोई भी नजर में नहीं लाता, उन्हें नजरअंदाज करते थे. तो असली योद्धा हमारे कर्मचारी, उनके लिए एक बार जोरदार सभी के लिए क्लैप करेंगे हमारे
हमारी तरफ से आप सभी इस्लाम भाइयों को, सभी कर्मचारियों की तरफ से इस्लाम भाइयों को ईद की हार्दिक शुभकामनाएं.
और आपको कैसा लगा ये?
आपने हम लोगों का सम्मान किया, हम लोगों को मान दिया, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद.
तुमको ये थे, हाँ? और हमारे को तुम्हारे से ये बोलना है कि अभी हम रिटायर है, हम कहाँ जाएंगे? हमको घर को नहीं, स्वतः का घर नहीं. हाँ, ये इतनी मेहरबानी तुम करो, सब मिलके तो हमको भी थोड़ा सा ये मिलेगा. हाँ? अभी तुमने हमारा सत्कार करा, हमको बहुत अच्छा लगा है. हाँ, हमारा कभी ऐसा सत्कार हुआ नहीं है. हाँ, तुमको अल्लाह बहुत आगे बढ़ाएगा दादा.
बस तुम्हारी दुआ होना चाहिए बस, आमीन. सर्वात अगोदर आपले इथे उपस्थित सर्व मान्यवरांचा, आमच्या वरिष्ठांच्या, वरिष्ठ नेतृत्वांचा आणि आमचे जे कर्मचारी इथे उपस्थित आहे त्यांचा मी तळेगावच्या वतीनं, माझ्या वतीनं सहर्ष स्वागत करतो व त्यांना धन्यवाद व्यक्त करतो की ते इथे आले. प्रोग्राम हम प्रोग्राम शुरू करने से पहले यहाँ पर जो हमारे मेहमान, परिंदों को मिलेगी एक दिन मंजिल, ये उनके हुनर बोलते हैं. परिंदों को मिलेगी मंजिल, ये उनके हुनर बोलते हैं. वही लोग रहते हैं खामोश अक्सर, वही लोग रहते हैं
खामोश अक्सर,
जमाने में जिनके हुनर बोलते हैं, जमाने में जिनके हुनर बोलते हैं. खामोशी से चलते रहना और अपना काम करते रहना. तो मैं हमारे मस्जिद के जो सदर है, यानी कि नवाब तोड़ी साहब, उनसे गुजारिश करूंगा कि हमारे सरपंच साहब को शाल दे और उनको गुल पेश करें. और इनके लिए वो खामोश मिजाजी है उनकी, जो खामोशी से चलते हैं लेकिन बा कमाल चलते हैं. तो एक बार उनके लिए जोरदार ताली बजाएं.
सरपंच पूरे गांव के होते हैं और हमारे डॉक्टर साहब भी आ चुके हैं। डॉक्टर साहब का भी इस्तेमाल करता हूँ मैं, मौजूद है। नफ्स नफ्स में बिखरना कमाल होता है, नफ्स नफ्स में बिखरना कमाल होता है, नजर नजर में असर ना कमाल होता है। और बुलंदियों पर पहुंचकर कुछ कमाल नहीं, बुलंदियों पर पहुंचना कुछ कमाल नहीं। लोग बुलंदियों पहुंच जाते हैं, बोलते कि कमाल कर रहे हैं, नहीं, बुलंदियों पर पहुंचना कोई कमाल नहीं, बुलंदियों पर ठहरना कमाल है। बुलंदियों पर ठहरना कमाल है, क्योंकि जो ऊंची बिल्डिंगें होती है अक्सर वही खतरे में होती है। जो ऊंची बिल्डिंग होती है अक्सर वो खतरे में होती है, तो वहां पर ठहरना कमाल बाकमाल होता है। तो हमारे जो उप सरपंच साहब है उनका मैं इस्तकबाल हमारे लुकमान तड़ी साहब से गुजारिश करूंगा कि हमारे नदीम दादा का इस्तकबाल करें और इनका एक बार जोरदार क्लैप करें, ताली बजा लें। इनका सत्कार, उनके बाद जोरदार एक बार क्लैप करें, ताली बजा लें। बहुत हमारे खलील बाबा, इनको मैं आवाज दूंगा इस शेर से कि हमारे सुनील काका का सत्कार करें इस शेर के साथ के सोच रखता हूँ मगर साज कहाँ से लाऊं, हक बेनकाब कहने का अंदाज कहाँ से लाऊं, दिल यूं ही चाहता है डुबो दूं दुनिया को जज्बातों में, लेकिन तुझसे ऊंचे ख्यालात कहाँ से लाऊं, लेकिन तुझसे ऊंचे ख्यालात कहाँ से लाऊं। हमारे खलील साहब से मैं गुजारिश करूंगा कि आप पर आए, हमारे सुनील कार करें, उनको गुलपोशी करें। हमारे सुनील का काका यहाँ पर उपस्थित है, हमारे यहाँ पर है और उनसे मैं गुजारिश करूंगा खलील महाराज पूरे निकाल निकाल। हाँ, हमारे वरिष्ठ नेतृत्व को उन्होंने सत्कार किया, बहुत शुक्रिया हमारे खलील बाबा उनका भी। और बार उनकी।
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.